प्रॅक्टिकली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ते दाखवून दिलं. त्यांनी तर मला असं वाटतं शंभर टक्के समाजकारण केलं. राजकारण कुठे जिथे गरज आहे तिथे समजा त्यांनी केलं. त्यासारखा सुद्धा एक कार्यकर्ता हा समाजकारण करू लागला. राजकारण तर प्रश्नच नाही, शिवसैनिक आम्ही होतो, आहोत आणि राहू.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. Heart of the city म्हणून ठाणे शहराची ओळख आहे किंवा ठाणे शहराला हार्ट ऑफ the city म्हणून ओळखलं जातं. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे कल्चरल ॲक्टिव्हिटीज ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत. आणि यामध्ये जर आपण नौपाडा परिसराचा विचार केला तर नौपाडा परिसरामध्ये मागील अनेक वर्षांपासून किंवा आत्ताच्या काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात इथे झालेल्या, मोठमोठ्या बाजारपेठा इथे आहेत आणि इथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत असतात. आणि अशाच या नौपाडा परिसरातील एक उमे शिवसेनेचे उमेदवार किरण नाकती हे आज आपल्या सोबत आहेत. पण आज आपण त्यांच्यासोबत राजकारणाबद्दल न बोलता त्यांच्या चित्रपटाविषयी बोलणार आहोत, ज्याला आंतरराष्ट्रीय पारितोषिक मिळालेलं आहे. असा हा सिंड्रेला या सिनेमाबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, ज्याला आज अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. अकरा वर्ष जरी पूर्ण झालेली असली तरी या सिनेमाबद्दलची जी रुची आहे, भाऊ भाऊ बहिणीचं जे प्रेम आहे ते जर आपण पाहिलं तर आजही ते प्रेक्षकांच्या मनामध्ये आहे. आणि याच चित्रपटाच्या आठवणी आज आपण त्यांच्यामार्फत जाणून घेणार आहोत. राजकारण करता करता समाजकारण केलं आणि याच समाजकारणामध्ये तुम्ही सिंड्रेला हा मूवी जो आहे त्याचं लेखन आणि दिग्दर्शन देखील केलेलं आहे आणि त्याला आज बघता बघता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर मागे बघताना कसा अनुभव होता आणि काय सांगाल याबद्दल?
खरं तर राजकारणापेक्षा मला असं वाटतं नेहमीच मी असं म्हणेन की हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो मूलमंत्र दिला, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याचा कित्ता गर्वत कुठेतरी प्रॅक्टिकली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ते दाखवून दिलं. त्यांनी तर मला असं वाटतं शंभर टक्के समाजकारण केलं. राजकारण कुठे जिथे गरज आहे तिथे समजा त्यांनी केलं असेल. त्याच्यानंतर तेच रिपीट आपण बघितलं की एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि आज महाराष्ट्रामधल्या मग तो कुठल्याही पक्षातला व्यक्ती असो, तो जर आरोग्याशी संबंधित इतर कुठल्या याच्यामध्ये अडचणीत असेल तर त्यांनी तो कुठेच राजकारण आणलं नाही. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या जणांचं जे कुठेतरी सहवास असेल, मार्गदर्शन असेल, हे कुठेतरी लाभलं. त्याच्यामुळे आमच्यासारखा सुद्धा एक कार्यकर्ता हा समाजकारण करू लागला. राजकारण तर प्रश्नच नाही, शिवसैनिक आम्ही होतो, आहोत आणि राहू. पण सिंड्रेला नावाचा सिनेमा करण्याच्या आधीचा बॅकग्राऊंड असा आहे की मी अनेक वर्ष राज्यनाट्य स्पर्धा असतील, स्वतः लेखन असेल, दिग्दर्शन असेल, हे सगळं करत असताना मग एक विषय माझ्या डोक्यात होता की समाजकारण शेवटी त्या सिनेमामध्ये सुद्धा आणावं असं मला वाटलं. एकीकडे लव्ह ट्रायंगल सुरू असताना दोन हजार पंधराला मला असं वाटलं भावा बहिणीची एक कथा यायला पाहिजे, कारण भावा बहिणीचं नातं आज कुठेतरी दाखवणं दुर्मिळ झालंय. त्याच्यामुळे त्याच्यातला जो पावित्र्यता कुठेतरी आहे ती कुठेतरी निघून चालली की काय. आणि म्हणूनच दोन अनाथ लहान मुलांची गोष्ट भावा बहिणीच्या आणि बहिणीच्या स्वप्नासाठी भाऊ काय करतो मला असं वाटतं की त्याचा त्याचे जे कष्ट आहेत ते कुठेतरी त्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि फायनली बहिणीला जेव्हा ती बाहुली घेऊन तो देतो तेव्हा त्या बहिणीच्या डोळ्यामध्ये असलेले आनंदाश्रू, मला असं वाटतं यासाठीचा प्रवास म्हणजे सिंड्रेला होता. आणि आज सुद्धा सिंड्रेला जी जी मंडळी बघतात युट्यूबला ते म्हणतात की आमच्या मुलांना आम्ही सिंड्रेला त्याकरता दाखवतो, मुलं हट्ट करत असतात तेव्हा त्यांना सांगतो एका बाहुलीसाठी या भावाला बहिणीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एवढा प्रयत्न करावा लागला, तुम्हाला तर सगळं रेडीमेड मिळते. आणि हा सिनेमा बघितल्यानंतर मुलं हट्ट करायचा थांबतात. मला असं वाटतं हे यश कुठेतरी त्याच्यात आहे.
आता या चित्रपटाबद्दल तुम्ही एवढं बोललेलंच आहात, तर या चित्रपटाबद्दल असं जसं तुम्ही सांगितलं बाहुलीसाठीचा हा चित्रपट आहे किंवा भावा बहिणीचा हा चित्रपट, तर या चित्रपटाबद्दल काही आठवणी अशा ज्या तुम्हाला आजही आठवतात, अकरा वर्ष झाले तरी पण?
बऱ्याच आठवणी आहेत. संपूर्ण चित्रपटाचं शूटिंग हे ठाण्यामध्ये आपण केलं होतं आणि खरं तर भीक मागणाऱ्या मुलांच्या लोकांच्या वस्तीमध्ये राहणारी हे दोघं जण, आजी भीक मागता मागता कुठेतरी त्या फुटपाथवर तिचा देह ती अर्पण करते आणि तिला देवाज्ञा होते आणि नंतर ह्यांचा प्रवास सुरू होतो. एक आठवण अशी आहे की त्या तीन हात नाक्याच्या सिग्नलवर मी ह्या दोघांना दुर्दैवानं भीक मागायला लावली होती आणि बघितलं होतं की काय रिॲक्शन्स लोकांच्या असतात. आणि तेव्हा जे काही बत्तीस रुपये त्यांच्याकडे जमले होते ते आजही आम्ही ठेवले, कारण कुठेतरी मला असं वाटतं तो लाईव्हनेस आम्हाला तिथे बघता आला. लोकांची मानसिकता काय आहे ती बघितलं. म्हणजे जेव्हा नाक्या सिग्नलला गाडी थांबते आणि ही मुलं येतात तेव्हा काही जणांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो, काही जणांचा दृष्टिकोन असा असतो अरे रे असं असतं, काही जण म्हणतात अरे जाऊन दे हे रोजचं आहे. म्हणजे समाज कुठल्या दृष्टीने त्यांच्याकडे बघतो ते सुद्धा त्या एका अनुभवामधून मला समजलं.